साप हा जंगलातील अत्यंत धोकादायक प्राणी तसेच शिकारी समजला जातो. दिसायला लहान जरी असला तरी शरीरातील विष कोणालाही मृत्यूच्या घरी पोचवू शकतं. बहुतेकदा साप हा जंगलात अधिकतर वास्तव करत असतो, पण जेवणाच्या शोधात तो कधीकधी शहरी भागांची देखील सैर करू शकतो. सापाला पकडणं सामान्य व्यक्तीचं काम नाही, तर सर्पमित्रालाच त्याला पकडण्याचं कौशल्य माहिती असतं. शहरी भागामध्ये साप दिसल्यावर सर्पमित्राला बोलवलं जातं, ज्यानंतर तो सापाला पकडून त्याला दूर जंगलात सुखरूपरित्या सोडून देतो. अलीकडेच पुण्यात असाच एक साप आणि मानवी वस्तीत घुसला असताना त्याला पकडण्यासाठी काकूने हिरोप्रमाणे एंट्री घेतली खरी, पण सापाने त्यांच्याचवर वार पलटवत त्यांच्यावर हल्ला चढवला. सापाच्या पलटवारानंतर व्हिडिओमध्ये काय घडलं, संपूर्ण थरारक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की साडी नेसलेली एक महिला सापाला पकडण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळते. ती सापाची शेपटी हातात पकडूनच ते महिलेच्या दुसऱ्या हातात एक हिरव्या रंगाची पिशवी असून ती पकडलेल्या सापाला पिशवी टाकण्याचा प्रयत्न करत असते, पण याच वेळी साप बाजी पलटतो आणि उलट महिलेवरच हल्ला चढवतो. व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की महिला पिशवीत सापाला टाकत असतानाच साप एका झटक्यात झेप घेतो आणि महिलेच्या गालावर चावा घेतो. सापाचा हा जोरदार चावा भरपूर असा त्रासदायक असावा. विशेष म्हणजे महिला सापाला आपल्या गालापासून वेगळे करण्याचा प्रयत्नही करते, पण संतापलेला साप काही इतक्या सराईतपणे तिच्या गालाला चिकटतो की काही केल्या तो तिथून वेगळाच होत नाही. हे दृश्य कोणाच्याही अंगावर काटा आणण्यासारखं आहे. सापासारख्या प्राण्याच्या एका दंशामुळं माणसाचा जीव जाऊ शकतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय पुढे काय घडलं, महिलेचा जीव वाचला की नाही याची अद्याप कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. हा viral झालेला व्हिडिओ शेरखन शेख 188 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ लाखो लोक पाहत आहेत. मित्रांनो, असे व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेले असतात आणि कोणत्या प्रकारे या व्हिडिओबाबत आमचं मत किंवा आमचा दावा नाही आहे. आमच्या चॅनेलशी कोणताही संबंध नाही.